कुस्ती प्रशिक्षकाचे अल्पवयीन मुलाशी अश्लील वर्तन, छावणी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव संगमेश्वर भागातील तालमीत कुस्तीचे प्रशिक्षण घेणाऱ्या तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाशी प्रशिक्षकाने अश्लील वर्तन केले. हा प्रकार शुक्रवारी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता घडला. या प्रकरणी पीडित मुलाच्या वडिलांनी छावणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पीडित मुलगा हा तालमीत कुस्ती शिकण्यासाठी जात होता. तो शुक्रवारीही तालमीत गेला. या दरम्यान तालमीत कोणी नसताना संशयित प्रवीण रणजित चांगरे वय पंचवीस याने मांड्या दाबायच्या बहाण्याने मुलास जवळ बोलविले, त्याच्याशी अश्लील चाळे केले. याबाबत कोणाला काही सांगितले तर मारेन अशी धमकी दिली. सदर प्रकारामुळे घाबरलेल्या मुलाने दुसऱ्या दिवशी तालमीत जाण्यास नकार दिला. कुटुंबियांनी विचारणा केली असता त्याने हा धक्कादायक प्रकार सांगितला. पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून तपास पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत.
अरे कंप्लेंट करायची तिकडच्या रूम मध्ये, तिकडच्या रूम मध्ये, तिकडच्या रूम मध्ये.
एका महिन्यात पोक्सोचे सात गुन्हे, त्यात पहिली घटना डोंगराळे येथे दिनांक सोळा नोव्हेंबरला घडली. संशयित शेखर उर्फ विजय संजय खैरनार याने चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा खून केला होता. या घटनेच्या आठ दिवसानंतरच संशयित दीपक धनराज छाजेड याने तेरा वर्षाच्या दिव्यांग मुलीवर अत्याचार केला होता. सदर घटनेच्या दुसऱ्याच दिवशी हुडको कॉलनी भागात मुन्ना याकूब शहा याने बारा वर्षाच्या मुलीवर घरात घुसून अत्याचाराचा प्रयत्न केला होता. दिनांक तीस नोव्हेंबरला सायंकाळी धाने भागात अकरा वर्षाच्या मुलीला विनयभंग करणाऱ्या फैजान शेख यालाही रमजानपुरा पोलिसांनी अटक केली होती. किल्ला भागात दिनांक तीन डिसेंबर रोजी अमर धर्मराज ढिलोर याने मुलीचा विनयभंग केला होता. आता हा सातवा प्रकार घडला आहे.